चला तर आज आम्ही आलेलो आहोत डायमंड वॉटर पार्क फिरण्यासाठी, मी आणि रुपालीताई. आणि वॉकिंग बंद केली आम्ही. आमच्यापासून वीस मिनटं अंतरावरती आहे हे. छान आहे डायमंड वॉटर पार्क. त्याच्या डोंगर कसं हिरवळ किती आहे हा. हम्म
श्रावण महिन्यात असतोच ना हिरवगार.
हम्म आलो बरं झालं, मला खूप इच्छा होती यायची.
किती दिवसातून आलं?
मित्र पहिल्यांदा चालली, पाऊस पडला.
हो का, आपण एकदा पंधरा ऑगस्ट आले त्याच्यावर आपण तिघी जणी आलेल्या.
हा, त्याच्या आताच आलो आपण. कधी यायचं झालंच नाही. गेल्या वर्षी पण, गेल्या वर्षी आलं होतं ना, वर्ष होऊन गेलं.
हम्म.
आज फिरायला पावसाळ्यात छान वाटतं ना. माझे तसे पाय नाही दुखले.
तर घरी गेल्यानंतर समजेल, अजून जायचं आपल्याला एक दीड किलोमीटर
हो का? किती, तीन किलोमीटर आहे का दोन किलोमीटर आहे?
असेल अडीच.
आधीच असेल, नसेल तर एवढं दोन असेल.
हम्म. नसेल.
ते आपल्याला जर वळ असं वळण वळण जास्त आहे ना, त्याच्यामुळे वाटतं, पण एवढं नसेल. किती छान निसर्ग आहे बघा आमचा पुण्यातला. आमच्या इथं डायमंड वॉटर पार्क बी आहे. कुणाला यायचं तर येऊ शकता, इथं जॉईन होऊ शकता. शनिवार रविवारी खूप इथं भीड असते.
हम्म.
फिरायला येतात ना मुलं.
सगळी मग येतात ना, ऑफिसवाले वगैरे सगळ्यांना सुट्ट्या मुलांना पण.
हां, वॉटर पार्कला सुट्टी असतात ना. हम्म.
ते कोणतं स्कूल आहे, कॉलेज आहे?
अहो ते नाही का काय ना, विखे पाटील, हां Vikhe Patil, Vikhe Patil English medium school आहे, सी बी एस ई. आता एवढा अंदाज नाही मला. छोट्या मुलांचा असला आठवी नववीपर्यंत किंवा दहावी असं असेल आहे ना. मोठं दिसतंय, दहावीपर्यंत असू शकतं बाई, कारण मोठं दिसतंय.
इथे राहणार आहे त्या लेडीज. तर मला आपण रस्ता माहिती जाऊया.
कुठे? चला इथून चला ना मग जाऊ तिकडे तुम्हाला. पण <laughs> बघूया आता काय आहे. कुणी शेत वगैरे पेरलं तर अडचण वगैरे असली तर उशीर पण झाला. चला, हे आहे डायमंड वॉटर स्कूलचं आहे का वॉटर पार्कचं?
स्कूलच्या मुलांना पाचशे रुपये
हां,
दिसतात.
पाचशे रुपयामध्ये फिरायचं, एन्जॉय, खाणं पिणं सगळं दिवसभरचं. चांगलं आहे आतमध्ये. मी आलो एकदम एका साईडला फिरायला छान आहे. एकदा आपण येऊया सुट्टी मारून.
उन्हाळ्यात येऊ ना वॉटर पार्क मध्ये.
सातशे रुपयात घेतलं आपल्याकडून, जास्त नाही. खायचं वगैरे मस्त एन्जॉय करायची. इथं डायमंड वॉटर पार्क आहे पुण्यातलं, प्रसिद्ध आहे आणि है ना अख्ख्या पुण्यामध्ये. आणखी भरपूर झालं आणि कुठं आहे
आपल्या इथला हेच आहे.
आपल्या लोहगाव वाघोली हे ते मला बऱ्याच म्हणजे इथलं एवढं एरिया सगळं इकडेच आहे, इकडेच आहे.
इथून का?
हम्म. हे आहे डायमंड वॉटर पार्क. हे आहे V K Patil English medium school.
इथून entry
ह्या साईडला C B S E board आहे, सी बी एस ई बोर्डचं मुलांचं इंग्लिश मिडियम. तर ह्या साईडला आम्ही चालले आमच्या घरी रिटर्न. रुपाली ताई मी वॉकिंगला आलेलो. आता भरपूर आपल्याला लांब जायचं आहे, कमसे कम तरी आपल्याला पंचवीस अर्धा तास लागेल काय. इथं पहिलं असं शेड होतं पत्र्याचं, आपण वॉकिंगला यायचो.
काढला असेल ना?
हम्म. आता काढलं असेल मला वाटतं, राहायला गेली असेल कुठं.
तो जातोय ना असं शेड वगैरे स्कूल समोर असले तर ना.
हां, ते मग ते घराच्या कामासाठी असलं होते स्कूल.
हं, तेव्हा काम चालू असेल ना शाळेचं काहीतरी, तेव्हा राहायला सोय करून दिली असेल.
हम्म, हम्म. स्कूलचं काम. हम्म. तेव्हा त्यांचंच असेल स्कूलचं काम होतं ना, त्यासाठी बांधून दिलं असेल.
ग्राउंड वगैरे मस्त आहे त्यांना मुलांना खेळायला.
हम्म, हम्म. चांगलं आहे आतमध्ये.
तिथं बस वगैरे पार्किंगची सोय त्या साईडला
हां, त्या साईडून गेलं ना चांगलं दिसतंय. त्या साईडून एवढं दिसतं मुलांना खेळायला. तर पावसाळ्यात चिखल आहे. तीन चार मजली बिल्डिंग आहे बघा ना, मोठी बिल्डिंग आहे.
असेल ना बारावीपर्यंत.
असेल का? असू शकतं काय. आपली मुलं तर C B S E army military स्कूलला शिकले तर त्यामुळे सी बी एस तेवढा अंदाज नाही आपल्याला, आहे ना. किती पण दहावीनंतरच कळालं आपल्याला या पुण्यातल्या शाळा आहे ना, बारावीनंतर. नंतर काय एवढं माहिती नाही. तर हा आहे पुण्यातला निसर्ग. छान वातावरण वाटतंय मला, हिरवळ उन्हाळ्यापेक्षा.
खूप छान वाटतं ना हिरव्या वातावरणात असं वॉकिंगला फिरायला.
हां, हिरवळीमध्ये आपण आलोय म्हणून छान वाटतं. उन्हाळ्यात जरा एवढं वाटत नव्हतं वॉकिंगला यायचं, पण आता किती छान वाटते. खूप दिवसांनी आलो डायमंड वॉटर पार्कला वॉकिंग करण्यासाठी. रोज यायला पाहिजे. हे किडे बघितले का? ह्याला काय म्हणतात तो?
पैसा किती
एकजुटीने चाललेत बघा. वाव, ग्रुप आहे.
आमच्याकडे पैसा किडा बोलतो तुमच्याकडे.
तुमच्याकडे पण पैसाच किडा बोलत असतील. तुम्ही साताऱ्याची, मी पण साताऱ्याची. हा
कसं वाणी किडा का पैसा किडा?
हा पैसा वाणी असं काहीतरी बोलतात. इकडं पुण्यात काय बोलतात काय माहिती नाही, कमेंट करून सांगा. है ना? पुण्यात ह्याला काय म्हणतात काय माहिती. पुण्याची भाषा आणि आपली सातारच्या भाषेत खूप फरक आहे, है ना?
होय,
कशाला काय वेगवेगळ्या ह्याला काय म्हणतात, त्याला काय म्हणतात, जरा बोलण्यात फरक.
आपण वेगळाच अर्थ काढला.
हा तसं वेगळं आहे जरा. पण आम्ही आता पुण्यात सेटल आहे, त्यामुळं पुणेकर झालोय. पण आमची भाषा आम्ही सातारची विसरत नाही, है ना? हिरो हाऊस आहेत ह्या साईडला. मध्ये मध्ये काम चालू होतं, झाले बऱ्यापैकी. त्यांनी विकत घेतलं हो. हे लोकांना बरं तिकडे फिरायला.
आपण बाबा असेल ना.
हो, जवळच आहे आपलाच एरिया इकडे आहे की.
बरं पुढे हा तुमचं पाक झाल्यावर मग
तो खूप मोठा खड्डा आहे. इथलं पाणी ना हे लोक घराला वापरायचे. तो इथं तर म्हणजे त्यांनी खड्डाच केला, मला वाटतं पाण्यासाठी करून ठेवला काय माहिती नाही.
हा का तळे आहे का?
पण बरं त्यांना साठपा पाणी साठवायसाठी ना लोकांना घरपुरं बिल्डिंग बांधकाम इथून. आणि हे मला हां आता बघा ना, म्हणजे हे ह्या लोकांना इथलंच पाणी आहे मला वाटतं.
एवढं पाणी आहे त्याच्यात. बोरची सोय असेल आणि प्यायचं पाणी आरोच आणत असतील ना.
हम्म, अरे बघा ना, भर अय्यो एवढं भरलंय ते.
हम्म.
बापरे एवढं खोल.
पाऊस पडलाय ना.
अहो किती ते खोल होतं.
खोल आहे का विहिरीसारखा?
हो खूप खोल आहे खड्डा तो. भरलंय त्यामुळे पत्रा टाकलंय.
किती छान शिवाजी महाराजांचे फ्रेम बाहेर लावले ना.
हम्म इकडून जायचं आपल्याला.
रो हो इकडून जायचं
हम्म तिने दरवाजाला दरवाजा आहे तो.
बरेच आहेत रे. पण फ्रेम वाटते ना असली फ्रंटची.
हम्म चांगलं.
ती लोक इकडूनच येतात का?
कुठली?
इकडे ती राहतात ती लोक.
त्यांना मोहरत जायला रस्ता नाही, त्यांना हाच रस्ता आहे बायकून. हा
खूप मोठा डॉग आहे बांधला असेल ना.
तो बांधलेलाच असतो, भुकतो पण मी त्याला भेट दिले.
बांधलाय ना नक्की?
बांधलेलाच असतो. तर सगळे कुत्रे इथं बांधलंय. मोहर जायचं कसं नाही तर आपण
ना आउटसाईडला राहतात त्यामुळे.
हम्म बांधले. रो हाऊस आहे तिकडे सगळं. हम्म आता काय सगळं नाही बाई कुत्री.
अरे इकडे बघा किती आहेत.
प्रत्येक घरात अगो बाई कुत्री पळले. डॉग गेले नाही, सगळे कुत्री पळले. नाही बाई.
डॉग हाऊस आहे ते.
अहो यांना जेवण कोण करतं एवढं?
विकत पण असते ना त्या रेसने.
हा ते रेसवाले नाही का पिल्लं विकतात.
हा
आम्ही पाठीमागे तुम्हाला म्हटलं ना, इथं कांदे होते, कांद्याची पाती ह्या शेतातून आणलेले.
असं आहे का? हा हा हा.
या वर्षात पेरलं नाही वाटतंय. चला सरळ, चिखल आहे ते, चला. आणि पलीकडे ना विहीर आहे इथून, कधी समोर त्या साईडला विहीर आहे. कधी कधी तिकडून तू बैल बांधलाय वाटत, आपल्याला जायला रस्ता आहे का?
कुठून जायचं आपल्याला?
सरळ जायचं आहे, सरळ चाल.
त्या बैलापासून का असे वरती?
हां सरळ चाललंय ती, माघार जायला एवढं लांबून. इकडून यायसारखा रस्ता नाही ताई.
तुम्हाला कोणी दाखवलंय हा रस्ता?
मी मेघा ताई, आम्हाला काय रस्ता आम्ही ना, आम्ही एकदा वॉकिंग आलतो ना दोघीच शोधून शोधून शॉर्टकट.
हं. हा सोडला का तुम्ही?
हम्म
हायवे तर नाही सोडला.
हायवेचं माहिती आहे हो, शॉर्टकट हुडकायचा होता आम्हाला. आता परत नाही बाई इकडून यायचं, ती घाण आहे, पडलं तर.
हा रस्ता कुठे निघतात ना आपण?
हम्म
ते बैल बांधलं का हो? हं?
बांधला असेल तर असं मोकळं कोण सोडेल ते. बघा नाही तर दोघीला पळता येणार नाही.
मला तर नाही माहित.
बांधलाय ताई, बिन बोलता गपचूप चला. बांधलंय चला.
खरंच.
<laughs>
पळू नका, मी राहिलो.
आम्ही या बैलाला दोघी खूप भिलो. <laughs> आई शेतकऱ्याच्या पुरी आपण कसं व्हायचं आपलं.
पण दुसऱ्याच्या जनावराचा काही अंदाज नसतो ना हो.
नाही नाही. आणि ते खड्डा पण बघितलं तर पाणीच होतं, पळायला पण आपल्याला नव्हतं माहिती आहे का.
हम्म.
पळणार कसं, त्या पाण्यात जायला लागलं.
हे लोक कुठे राहतात?
हे ना रस्ताच नाही, तिकडूनच आहे तो. आता आपण ते रो हाऊसपासून आलो ना, त्यांना ते वार डायमंड वॉटर पार्क तो रस्ताच आहे त्यांना त्या साईडून.
हम्म.
आणि ह्या लोकांना इकडून असेल मोर रस्ता आहे की
हे ते तर नाही का
कुठलं?
अकॅडमी म्हटलं ते हे ते हे दिवार.
हां हां त्या अकॅडमीचं दिवार असं वाटतंय ना, तिथं लागलं काय का नाही
हम्म. तीच असेल मग.
तिथं असेल काय. काय इथं मला टँकीमध्ये घर जागा घेऊन बांधले लोकांनी. हां मला तर आवडलंच नाही बाई. हां तुम्हाला आवडलं?
हम्म. आवडलं पण खूप लांब आहे मेन रोड पासून.
नाही नाही उपयोग नाही. ठीक आहे, आपलं गाव आहे ते गावाला तर टावसात आपल्या शेतात वगैरे बांधलं तर.
हम्म. गावाला खूप शेतात नाही गाव.
नाही नाही, ज्याला कमी बजेटमध्ये बसून घेतला असेल तर काय माहिती, पण आपल्यासारखं नाही राहणार ते.
बघ आता.
हम्म.
ए, तुमच्या सोसायटीचं नाव काय रे? हा, त्या सोसायटीचं नाव काय?
ही बघा, ते आपल्या समोर बिल्डिंग आहे ना, तसं पार्किंग बघ किती घाण. शी,
हा.
हे चांगलं नाही ना, पाणी चांगलं, स्वच्छता नाही. स्वतःच आहे वाटतं, त्यांनी खाली काढलं. इथून रस्ता होता, भिंतच केली बघा. हा सरळ रस्ता होता, पण इथं लोक आपल्यासारखेच नाही का, आपला कसा पत्रा बंद केला, रस्ता पत्रा लावला ना, मग इथून मध्ये बंद केला.
हो, सगळ्यांची जागेसाठी भांडण होत ना.
पहिला आम्ही इथून जायचो. हे पार्क कुठलं, लोटस पार्क इथं आहे.
लोटस पार्क.
तर मग त्यांच्या तिथे कोणतं तीर आहे, कोण मामात पोरं नाही कोणतं ते, हां ते इथं राहतात.
हा हा, त्या बोलल्या कोणतरी येते आत्याचा का पुण्यात.
हां हां, इथं भेटलेलं आम्हाला.
हम्म.
हा रस्ता होता, तुम्ही बंद केला बघा. आता इकडून जायला लागणार. किती लोक भांडतात रस्त्यासाठी, जागेसाठी ना.
आज माहिती झालं या साईड लोटस पार्क ह्या साईडला एवढे लोक वसले माहिती नाही.
हम्म. हां, भरपूर झाले आहेत. हा रस्ता तर ह्याच्यापाशी निघत असेल. तुम्ही नाही का म्हणलं अकॅडमी हो काही इथं असेल ना,
काम कर मग मी आराम करतो.
इथून जायचं ना.
कुठून थांबा, हे काय आहे एवढं मोठं?
कुठे कुठलं तेच म्हणतो ना तुम्ही, ते तिकडून बघितलेलं आपण त्या अकॅडमी. हां अकॅडमी. हो बाई, मोहर पण कुत्रा आहे इथं, सगळं कुत्र्यांचाच बाजार आहे का?
इथे तर एकच घर आहे ना शेजार, पलीकडे एक आहे वाटतं, एकच आहे, दोन घर दोघात आहे. शेजारी पण जास्त घर नाही ताई. हा भोपळी पिपळी बघा ना.
हो. भाजीपाला वगैरे लावलाय ना, स्वतःची जमीन असते ना,
हम्म. किंवा असं दुसऱ्याची लावली असेल.
विकत घेऊन बांधले असेल ना.
हां, इथून पण गेलं चालते. चला मग मग हे तो रस्ता तर बंद केला ना, आपण वरून आलो ना.
कुठून?
जिथं प्लॉट खाली भेटेल तिथं लोक जाणार की रस्ता करून आहे ना. हा बंगला तर किती दिवस झाले बांधून कामच चालू आहे त्याचं,
मोठं आहे ना.
स्वतः पुरताच दिसतोय. नाही राहायला वगैरे आले तर काही नाही वाटत है ना, कामच चालू आहे.
हम्म. काम चाललंय त्यात, गेट वगैरे लावून घेतलंय का?
हां हां, आत काय कुत्री वगैरे जाऊन नाही, पण काम भरपूर आहे, खिडक्यावर काय नाही.
हम्म.
ठीक आहे, तुम्हाला भिंत लावली कधी.
हा एरिया पण पुन्हा डेव्हलप होईल, पण खूपच आउटसाईड आहे.
हं, होणार की हो, पण काय आणायचं म्हणलं किती लांब ताई, भाजी मालके.
मेन रोड पासून नाही का होईल की सगळे जर घर वगैरे बांधले की होईल की सगळे भाजीपाल्याचे, पण मेन रोड पासून लांब आहे ना.
हां, पण मुलांना शाळेला लांब लांब, आता समजा पुन्हा स्टेशनला जायचं, किती लांब आहे हा.
हम्म, हम्म,
रिक्षा बोलावला बोलूनच जायचं, असं नाही जाऊ शकत ना.
हम्म.
किंवा स्वतःची बाईक, फोर व्हीलर हाच ऑप्शन आहे.
स्वतःचीच वाहन पाहिजेत ना,
हां, बाकी तसं चांगलंच आहे.
बसची तर सोय नाहीच ना इकडे.
बस कुठली हो, असं गाड्यावर काही नाही, सगळं स्वतःचंच आहे इकडं, स्वतःच्या गाडीतूनच जायचं. पांडुरंग बंगला.
हा ना.
हम्म, छान बांधलं. ठीक आहे, एकटंच राहतात काय लोक, काय करता.
हम्म. भीती नाही बाई.
हम्म. आता दिवसभर ठीक आहे ताई, रात्रीचं किती भीती वाटणार.
काय थोडंफार वाटलं की असं वाटलं कोण आलं.
हम्म, जरा मला रातभर झोप यायची नाही तुम्हाला तर यायचीच नाही. नाही का तुम्हाला एकदा म्हणलं स्कूल बशी, तुम्ही एकदा फोन केला तर कुठं आला?
हम्म.
स्कूल नाही का इथं मोर समोर स्कूल आहे.
ते गुरुकुल इंटरनॅशनल स्कूल.
हां, गुरुकुल. तसं लांब नाही ना, आपण शटकन आलो ना. आता इथं पवारच निघणार आपण नाही का? हो, इथून तुम्ही तुम्ही नाही का मगाशी म्हणलं इथून जाऊया का म्हणलं नाही का, चिक्कल आहे तो रस्ता.
कुठून ह्या रस्त्यानं का त्या? हा हा, ती जोडी दिसते
हां.
मारवाडी.
हम्म. हाय, लाईक करा आमच्या चॅनलला.
तरी पण चिखल कमी वाटते ना.
हम्म, पाऊस नाही ना आता दोन तीन दिवस.
हम्म, त्यामुळंच आपण चालायला सुरुवात केली एक वीस मिनिटं झालं तरी.
निघाले तिथून.
त्या डोंगरातून खाली उतरलो ना,
हम्म.
अजून वीस मिनिट लागतं घरी जायला. आपण हळू चालतो ना. जाताना मला पनीर घ्यायचं आहे. आणि मटर आणले ना रात्री, वाटाणा पनीर मटर पनीर बनवायचं उद्या डब्याला. पावभाजी बनवावी काय पण
आहे का सगळं भाजीपाला?
हा आहे सगळं. पावच नाही,
घ्या पाव.
वाटाणा नाही का आणलेलं आहे किलोवर, सकाळी सोलून ठेवलं ना. थोडंच बनवावं, जास्त नाही. ते मलाच खायला लागते म्हणजे पाव आणि ते पालक पण रात्रीचं थोडंसं आहे. तर सकाळी मिक्स भाजी थोडी असेल, मिक्स बनवली.
मी पण बनवते मग घेते मग ते पण मेंढ्याच आहेत ना.
हे मेंढर काय आहे हे? अशीच राहायला वाटतं. मी एकटीच कसं आहे मेंढी इथं राहतात बाई.
हम्म.
ठीक आहे बाई, आपल्या घरापाशी तर ठीकच आहे ना. मेंढर मेंढर पलीकडे बसल्यात. मग मावशी आपल्या साईडला आलं तर ही झाली असतील अहो.
हा, फिरवायला आले असते तर राहायला.
हां, राहायला येत आहेत महाराणाला नाही का. तिथं का मेंढर आहे त्यांची, राहायला येत आहेत. मी आणि मेघा तर एकदा वॉकिंगला आलतो ना, दारू पिऊन तो माणूस पडला होता एक बाई. म्हटलं बाई मेलाय का कोण, की काय झालेला, पिऊन पडलेला.
हम्म.
होळी दिवशी होळी दिवशी होळी दिवशी वाकीला आलता.
होय का? <laughs> हा, धुलिवंदन.
असं ते दली दली आम्ही आलतो वॉकिंग करायला दोघी, तेव्हा इथं पडलेला भिजा.
हम्म. हँगओव्हर झाला असेल ना.
काय मा आम्ही दोघी गेलो. वास येते घाण, सारा कचराच आहे का. तुम्हाला त्रास वाटतोय नाही ना?
हं?
चालायला नाही वाटलं ना? हा,
अजून तर नाही, घरी गेल्यावर समजेल.
मला पण अजून काय वाटतं घरी गेलं कळेल उद्या सकाळी किंवा घरी गेले नाही का.
हम्म. झोपल्यानंतर नाही एवढं काय वाटणार, कारण त्या दिवशी नाही का एकविरेला चालली, लोहगडला चालले, पण नाही काय वाटलं.
हां हां, मग तेच ना, जरा सवय आहे आपल्याला, पण आपण येत नाही रोज म्हणून. रोज यायला पाहिजे.
आता तेवढ्या एवढ्या लोहगडावरून खाली उतरताना नाही का अवघड वाटत होतं, म्हणजे थोडा होत होता त्रास, पण नंतर काय नाही वाटलं.
हो हां, चला आता आम्ही आलो पवार वस्तीत, आमच्या रस्त्याला लागलो. इथं स्वतःचा खंडाळ्यांचा मा असेल बंगला हा.
हा, ते प्रॉपर इथले लोक आहे ना स्थायिक, त्यांच्या जमिनी, त्यांची घरं.
सेम बांधले दोघं भाऊ असेल. मोबाईल परत घेतली का?
रोज नाही तर एक दिवसात
हम्म
आणि एक छोटा राऊंड मारा जायचं नाही का.
हम्म इथून राहायला चालतं, इथून जायचं वापस.
हा.
हा, ह्या साईडला यायला नाही पाहिजे असं काय नाही, इथून जायचं.
तिकडे पण आहे ना दत्त मंदिरच्या मागे पण जागा वाटलेला, दत्त मंदिरच्या पाठीमागे
कुठलं? हा, ते साईडला जाऊया,
आहे ना, त्या साईडला जागा.
तिकडं पण छान आहे. इथे रस्ता क्रॉस करा आहे तिथे ना.
हम्म. कधी इकडे कधी तिकडे जाऊ ना.
हां, ते संध्याकाळची पळायला वगैरे येतात, असे वयस्कर लोक असं चालायला येतात.
सकाळी यायचं की मग तुला असं
ह्या साईडला भरपूर घर झाले का. इथून ठीक आहे जरा एरिया, तिथे राहत होता आहे ना. एवढे वॉकिंग केली पण एकाने बी लाईक केलं नाही. लायला होतं इथं पण बिल्डिंगचं काम चालू आहे हो. तीन मजली झालं. ह्या साईडला ना भुईमुगाच्या शेंगा वगैरे शेती आहे यांची, मालक आहेत. फणसचं झाड आहे ते, फणसच आहे ना.
ते का
हां,
ठीक आहे.
तर चला, बाय बाय. कोण नाही, सुचत नाही. एक येते.